नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दहा, अकरा आणि बारा मे दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात अचानक जबरदस्त बदल होऊन वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन चक्रीवादळाची निर्मिती होत आहे. तर या चक्रीवादळाचा प्रभाव महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वादळी वारे तर काही ठिकाणी गारपीटचा जोर असून काही भागात जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. दहा, अकरा, बारा मे दोन हजार पंचवीस या तारखेला पुन्हा अवकाळी वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये अकरा आणि बारा मे दोन हजार पंचवीस या तारखेला कमी दाबाच्या क्षेत्रासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन महाराष्ट्रातील वादळी पावसासाठी पोषक वातावरण या तारखेपासून बघायला मिळणार आहे. अरबी समुद्रातही वाऱ्याची चक्राकार स्थिती दहा आणि अकरा मे दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर या दोन्ही स्थितीचा परिणाम दक्षिण भारत, पूर्व भारतासह महाराष्ट्रातही वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस काही भागात जोरदार, काही भागात मध्यम, काही भागात हलका असून ठिकठिकाणी गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दहा, अकरा, बारा मे दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा दहा, अकरा आणि बारा मे दोन हजार पंचवीस या तारखेला केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या राज्यामध्ये जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून तेलंगणा, आंध्र प्रदेशाच्या भागामध्ये गारपीटचा जोर, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम इकडे जोरदार स्वरूपात राहील. आजूबाजूच्या भागामध्ये वारे बघायला मिळणार आहे, जसे रामगुंडम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा या भागामध्ये आणि तुरळक ठिकाणी गारपीटचा जोर राहील. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या वादळी पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी गारपीट देखील बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा दहा, अकरा, बारा मे दोन हजार पंचवीस या तारखेला सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड तसेच अल्रोणा, बेडशी या भागात मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, निटुरगुंजी या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे.
किनारपट्टीकडे मात्र जोर कमी राहील. पणजी, मपासा, पारसेम, औरस, पिंगळा, म्हापण, कुडल या भागात वादळी वारे आणि हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच वायगणी, कासल, कणकवलीलाही मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, अजरा, नेसरी, अड्डाला, कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कुरणवाडी, संकेश्वरा आणि गोकाक, अलकंगीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. निपाणी, मुरगुड, राधानगरीलाही मध्यम स्वरूपात राहील. जैनवाडी, सल्लगा, कागल, इस्पुर्ली हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, परोळा, संगूळ हलक्या स्वरूपात राहील. जतबील, किनी, कोडाली, मलकापूर, कुकुरलाई जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग हलक्या स्वरूपात राहील. खारेपाटण, गगनबावडा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. राजापूर, रायपटणलाई मध्यम स्वरूपात राहील. वडापेठ, पूर्णागड, रत्नागिरी, निर्मा, मुलगुण या बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस राहील. संगमेश्वर, माकंजान हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता उत्तरेकडे जोर कमी राहील, वारे बघायला मिळणार आहे. सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलर्जत या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सल्लगा, शिरगोपी, कोडाची, रायबाग, हिडकल, देवणघाटी या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, सातारा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात या परिसरात राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट, जागदेव, लोटे, चिपळूण इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, खेड, घोगरे तसेच पाजपंढरी, कलसित, मंडणगड, श्रीवर्धन या बऱ्याच ठिकाणी वाऱ्यासह हलका हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. महाबळेश्वर, वाई, खंडाळा, लोणाद, अद्राकी तुफान पावसाचा अंदाज राहील. लाटे, फलटण, बराड, शिंगणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच नांदल, फलटण, वडूज, म्हसवड, दिघाची, पिलवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, चिंके, आटपाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. घेरडीला जोरदार स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, नलदुर्ग, ओटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मोल, अंगार, अरणगाव तसेच शेतपल, करकमलाई मध्यम स्वरूपात, आजूबाजूच्या भागात देखील हलक्या मध्यम स्वरूपात राहील. बेमले, टेंभुर्णी, कुरुवाडी, वांगी, केरण, बारामती, लुसुंबे, खोंडे, सेल्सेस, परांडा, करमाळा या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव तसेच श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक हलक्या स्वरूपात राहील. आणि बिटकेवाडी, मिरजगावलाही मध्यम स्वरूपात राहील. काडा, आष्टी, जामखेड, पाटोदा, अंमळनेर इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी, ढोकेश्वर जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि तसेच नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूर, अळकुटी आल्याने इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. धनगरवाडी, कुडगाव, शिरळ, माका, बनास, नेवासा आणि देवळी प्रवरा जोरदार स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील, मात्र वारे जास्त राहील. जसे वरवंडी, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव इकडे वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. संगमनेर, अकोला, नांदूर, शिंगोटे इकडे हलक्या स्वरूपात राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी, घारगाव, मांडवे इकडे मध्यम स्वरूपात राहील. आंबेगाव, वाडा, मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे, बांबर्डे, शिरूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज गारपीटचा बघायला मिळणार आहे. राहू, कडेगाव, दौंडलाही जोरदार स्वरूपात राहील. पुणे, सुसगाव, वाघोली, शिवापूर, खेटवल्ले, जेजुरी, बोरशेवळ जोरदार पावसाचा अंदाज आहे. व्याले, सोनापूर तसेच आंबे, कळवण, सोनगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. टाला, इंदापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमात या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेटणारेलाही मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि आंबेगाव, मुरबाड, कल्याण डोंबिवली, भिवंडी, निंजाले, ठाणे, मीरा भाईंदर, ओमवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच खडवाले, शहापूर, क्षेनवा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. वसई, विरार, पालघर, बोईसर, वाणीगाव, कासाकरोड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. गोडमाल, वाडा, परळी आणि इगतपुरी, खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे मात्र गारपीटचा जोर राहील. पांढुर्ली, सिन्नर, नागपूर, नाशिक इकडे गारपीटचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. मंजूर, देवगाव, येवला, कुसुमाडी तसेच ममदापूर, चांदवड, वणी, डोडांबे वादळी वाऱ्यासह गारपीटचा जोर राहील. आणि बारम, तालवड, ममदापूर, नांदगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळवण, देवळा, ओझरलाई मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, मालगाव, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. औटी, सटाणा, निमशेवाडी, अंजंगलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे चिंचवे, अंजाले, कुसुंबे, चिंचखेड, चिंचवड, साक्री, बॅड, पिंपळणे, चोरवड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. देवी, दुसाने, टिटाणे, पानगाव, विसरवाडी, नवापूर, अमली, खोकसाने मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि सुत्राणे, नंदुरबार, रणाला, धोंडाईचा, शहादा, धनोरा, बोरचाक या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अक्कलकुवा, तलोडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे खेटिया, सोल, मालगाव, बरोळा, शहादा मध्यम स्वरूपात राहील. बुडकी, वडविके, सांगवी, सुले, जैतपूर, गोडी, इसाले, जापुरे, नांद्राणे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे, कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकरूड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा यावर फैजपूरलाही गारपीटचा जोर राहील. आणि भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, धरणगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये उत्तर परिसर, भडगाव, पचरा, पौर, जामनेरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मुंबई, चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, नांदगाव, तालवड, मामदापूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाकीपाल, पैठण, भक्तापूर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी राहील. तानवाडी, पानवाडी, रामशेगाव, शोटा, ईश्वरनगर आणि गोलापांगरी जालना हलक्या स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभडीला हलक्या स्वरूपात राहील. सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाचंटा जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे बीड गेवराईला हलक्या स्वरूपात राहील. जांभळी, अंमळनेर, बीड करकमलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. यलम, चौसाळा, पाटोदा आणि खर्डा पात्रूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच खोंडे, सेलसेस, परांडा, सोलापूर जिल्ह्याचा बराचसा परिसर आणि वरभंग, पाणेगाव, बार्शी जोरदार स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये येडशी पेठ, धाराशिव, कामेगाव, बेंबली जोरदार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. तुळजापूर, वडोला, तांदुळवाडी, नळदुर्ग, उर्टीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच वलसंग, अक्कलकोट आणि उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला इकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यातही वादळी पावसाचा जोर जास्त राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर तसेच बालाघाट, लगतचा परिसर, उदगीर, मुरकी, औरंदा, हाणेगाव, जकाल इकडे या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. निलंगणा तसेच किंतोट, औसा, बाडा, खोंड, मुरुड, लातूर, लातूर रोड, बर्दापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळकोट, मुखेडलाई मध्यम स्वरूपात राहील. हाणेगावच्या कल्ला जोरदार स्वरूपात राहील. देगलूर रोडलाई हलक्या स्वरूपात राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, बुजुर्ग हलका मध्यम राहील. गंगाखेड, पालमलाई हलका मध्यम राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बसमतपूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर मध्यम स्वरूपात राहील. पेटोंबरी आणि खुणलवाडी, धर्माबाद हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच हिमायतनगर, मोरचुंदी, ढाकणी, उमरखेड हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, औंधलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच हिंगोली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, खुदनापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटाचा राहील. हेलवळ, गिरडा, बुलढाणा, मोटाला, पिंपरी गावली गारपीटचा अंदाज आहे. तसेच बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, आलेवाडी, जळगाव जमत, हिरवाखेड या बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे अमरावती, बडनेरा तसेच आसपासचा परिसर इथे ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. चिखलदरा, रिसाल, धारणीलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाडखेड, धारवा, रुई, जवई आणि डिग्रज, चोंडीलाही हलका मध्यम, डिग्रज, चोंडी, पुसदला जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाचा जोर फारसा नाही. आणि गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती इकडे ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह या तारखेला बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.